गव्हर्नमेंट गॅझेटियर्सवरती तुमची ही नाही असं तुमचं म्हणणं नाही आहे.
नाही नाही, ही वेगळं आहे. ती तत्सम जात म्हणून, कारण मराठ्याची समजा यांनी पहिल्यांदा एखादी माळ्याची जात घातली, तर नंतर पाच सहा घालतात का पोट जात उपजात म्हणून. मग मराठ्याचे पोट जात कोणी होते ना, त्यांना काय निकष लावले पोट जात जाण्यासाठी? ती तत्सम होती म्हणून तशी आहे म्हणून. मराठ्याची कुणबीत काहीच फरक नाही ना, तत्सम जात आहे ना ते.
बरं, मग तुमचं असं म्हणणं आहे की हे सरसकट देण्यात यावं, पण त्यासाठी
मराठा आणि पोटजात सरसकट शब्द नाही वापरू, त्यांची पोटजात उपजात हे म्हणून. मराठा आणि कुणबी राज्यातलं एकच, ज्याला घ्यायचं ते घेईन, सरसकट म्हणजे सगळ्याला घ्यावं लागेल.
हा म्हणजे हो, पण म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जेवढे मराठा आहेत ते सगळे कुणबीच आहेत, मग ज्यांना दाखला घ्यायचा असेल तो दाखला घेतील असं म्हणणं आहे.
हो हो
You say Maratha should be all Maratha should be declared आणि एकदा हे डिक्लेरेशन झालं की ज्यांना अर्ज करायचे ते घेतील. म्हणजे मला जे काय तुमच्या बोलण्यावरनं असं समजतंय की जेवढे मराठा आहेत त्यांना कुणबी जाहीर करा आणि ज्यांना कुणबीचं सर्टिफिकेट पाहिजे असेल त्यांनी अर्ज करावा आणि सर्टिफिकेट घ्यावं, अशीच तुमची मागणी आहे.
ते घेते, ज्याला नाही घ्यायचं घेणार नाही. हो, काहीला शहाण्णव कोळी वाटतं, काहीला ब्याण्णव कोळी वाटतं, ज्याला घ्यायचं ते घेईन,
आणि ज्यांना शहाण्णव कोळी वाटतं ते घेणार नाहीत.
नको घेणार, काय गरज नाही आपल्याला.
म्हणजे पण या मागणी संदर्भात
मराठवाड्यातला मराठा जो कुणबी, त्याच्यामुळे तिथं तडजोड नाहीच. तुम्ही काही म्हणा, आता काय सरकार असल्यावर तुम्हाला शेवटी समिती असतं, तुम्हाला नसतं बोलता येत, तुम्हाला जे जसं म्हणते तसं करतं तसं करतं.
बस बसवावं लागेल ना आपल्याला, ते नियमच बसवावं लागेल.
ते जर सरकार म्हणलं तू आता तेरा महिने झाला अभ्यास करतो बाबा, समिती घे इकडं अहवाल आम्हाला करा, ते एका रात्रीत करते. आता नाही परवा दिवशी एकोणतीस जाती घातल्या. मराठा कुणबी एक हे जीआर काढा, नाही तर आंदोलन मी सोडत नाही. आणि मला किमान दोन तरी गॅजेट पाहिजेत आत्ता, ते बी डायरेक्ट अंमलबजावणीच पाहिजे, त्याच्याशिवाय तर मी हटूच शकत नाही. याला जरी तुम्हाला
हे हे तर मान्य आहे आपल्याला, तत्वता मान्य आहे.
चार दोन दिवस
हा.
पंधरा दिवस तुम्हाला जर याच्यात वेळ लागत असेल, मराठी मोठ्या मनाने देऊ बी, पण याच्यात एक घंटा सुद्धा वेळ देत नाही तुम्हाला. मी इथं मेलो तरी हरकत, ते अंमलबजावणीच पाहिजे मला इथं डायरेक्ट या दोन्हीची.
पण
नोंदी असून बी लागतो म्हणल्यावर तर मग सगळ्या सोयऱ्याला लावला होता सहा महिने, कम नाही अंमलबजावणी केली.
ते सगळे सोरे तर असं तुमचं म्हणणं आहे.
अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या, ह्या तर मान्य आहे का?
मान्य आहे, ते आपला रेकॉर्डच आहे.
बरं, हा एक बी कमी नाही त्याच्यात.
नाही,
मग आधार हे पाहिजे तुम्हाला, तर आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे. मराठा आणि कुणबी एक आहे, या कायदा पारित करायला तुम्हाला आधार लागतो, तर आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे शिंदे समितीने दिलाय, आता काय अडचण?
आधारच पाहिजे ना. मी कुठे सरसकट म्हणतो, मराठा आणि कुणबी येथे कायदा पारित करा दोन हजार चारला झाला होता तत्सम म्हणून, म्हणजे तसाच आहे त्या कुणबी सारखाच व्यवसाय करतो जवळपास तसाच आहे म्हणून,
जवळ हम्म.
तेव्हा तरी आधार नव्हता. आता अठ्ठावन्न लाख आधार आहे, ज्याला घ्यायचे ते घेईन, ज्याला घ्यायचे घेणार.
हम्म.
मराठा कुणबी एक हे जीआर काढा, नाही तर आंदोलन मी सोडत नाही. आणि मला किमान दोन तरी गॅजेट पाहिजेत आत्ता, ते बी डायरेक्ट अंमलबजावणीच पाहिजे, त्याच्याशिवाय तर मी हटूच शकत नाही. याला जरी तुम्हाला
हे हे तर मान्य आहे आपल्याला, तत्वतः मान्य आहे.
चार दोन दिवस
हा.
पंधरा दिवस तुम्हाला जर याच्यात वेळ लागत असेल, मराठी मोठ्या मनाने देऊ बी, पण याच्यात एक घंटा सुद्धा वेळ देत नाही तुम्हाला. इथं मेलो तरी हरकत नाही. त्याची अंमलबजावणीच पाहिजे मला इथं डायरेक्ट या दोन्हीची.
पण
नोंदी असून बी लागतो म्हणल्यावर तर मग सगळ्या सोयऱ्याला लावला होता सहा महिने, कम नाही अंमलबजावणी केली.
ते सगळे सोरे तर आता पण तो मी नंतर मुद्द्यावर येतोच आहे, पण ह्याच्या बाबतीमध्ये शासनाची विनंती अशी आहे की.